माझं नाव पल्लवी आहे. माझं लग्न होऊन तीन वर्ष झाली. माझा नवरा कामानिमित्त दुसऱ्या शहरात असतो आणि तो दोन तीन दिवसानंतरच घरी येतो. घरात माझ्यासोबत माझा छोटा धीरही राहतो. तो एका खाजगी कंपनीत काम करतो. माझा धीर एकदम हसतमुख आणि मदत करणारा स्वभावाचा आहे. त्याला मी जे काही काम सांगते ते तो आवडीने करतो. तो घरी आला की घराचं वातावरणच बदलून जातं. माझा नवरा घरी नसल्यामुळे मला कुठे बाहेर जायचं असेल तर मी धीराला सोबत घेऊन जाते. घरातलं काही सामान आणायचं असेल तर मी त्याच्यासोबतच मार्केटला जाते. आमच्या घरात एक कामवाली बाई होती, जी भांडी कपडे धुण्याचं काम करत होती. स्वयंपाक मी स्वतःच करत होते. ती बाई सोसायटीतल्या सगळ्यांच्या घरी काम करायची, पण काही दिवसांपासून ती आजारी पडली आणि कामावर आली नाही. त्यामुळे घरातलं सगळं काम माझ्यावर आलं. दिवसभर घरातल्या कामात मी व्यस्त होते. खरं तर मला जास्त काम करण्याची सवयच नव्हती. माझ्या माहेरी मी फारसं काम केलं नव्हतं, कारण आईने कधी मला काम करायला लावलं नव्हतं. त्यामुळे आता हे सगळं काम करायला मला खूप कठीण वाटू लागलं. एके दिवशी माझा दीर कामावरून घरी आला. त्याच वेळी मी सुकलेल्या कपड्यांची इस्त्री करायची तयारी करत होते. त्या दिवशी मी खूप थकले होते, पण तरीही काम उरकण्याचा प्रयत्न करत होते. धीराने माझा थकलेला चेहरा पाहिला आणि तो माझ्या जवळ आला. त्याने माझ्या हातातलं काम शांतपणे घेतलं आणि माझ्याकडे बघून हसत म्हणाला की वहिनी, तुम्ही थोडं विश्रांती घ्या, मी हे कपडे इस्त्री करून देतो. मी थोडीशी अवघडलेली होते, पण त्याच्या मदतीने मला खूप हायसं वाटलं. त्याच दिवशी मी माझ्या धीराला एक नवा सखा म्हणून पाहिलं. एक असा सखा जो नेहमीच मदतीला धावून येतो आणि मला समजून घेतो. संध्याकाळचं स्वयंपाकाचं काम मी पूर्ण केलं होतं, फक्त कपडे इस्त्री करायचे बाकी होते. जेवणासाठी तयारी करत असताना माझा धीर म्हणाला, वहिनी, मला खूप भूक लागली आहे, आधी आपण जेवण करू आणि मग मी तुम्हाला कपड्यांना इस्त्री करण्यात मदत करतो. मीही त्याची गोष्ट मान्य केली आणि आम्ही जेवायला बसलो. जेवण करताना आमच्यात काही गप्पा सुरू झाल्या. माझ्या धीराने मला विचारलं, वहिनी, दादाचा फोन आला होता का? मी उत्तर दिलं, हो, आला होता, ते दोन तीन दिवसात घरी येणार आहेत. हे ऐकून अचानक त्याच्या चेहऱ्यावर निराशा पसरली. मी विचारलं, काय झालं, तुम्ही असे गप्प का झालात? त्याने नकारार्थी मान हलवली आणि म्हणाला, काही नाही, असं सहज विचारलं. जेवण झाल्यावर मी सगळं आवरलं आणि कपडे इस्त्री करण्यासाठी तयार झाले. तेव्हा माझा धीर म्हणाला, वहिनी, तुम्ही नका करू, मी करतो इस्त्री. असं म्हणत त्याने माझ्या हातातून इस्त्री घेतली आणि कपडे इस्त्री करण्यास सुरुवात केली. कपड्यात माझा ब्लाऊजही होता. त्याने तो ब्लाऊज इस्त्री करण्यासाठी घेतला आणि त्यावेळी मला खूप अस्वस्थता जाणवली. मी म्हणाले, भाऊजी, ते राहू द्या, साडीची इस्त्री करा. पण त्याने आग्रहाने ब्लाऊजची इस्त्री केली. सगळं काम झाल्यावर मी खूप थकल्याचं जाणवलं. मी म्हणाले, भाऊजी, आता तुम्ही आराम करा, मीही माझ्या खोलीत जाते. असं म्हणत मी माझ्या खोलीत गेले.
तेवढ्यात अचानक माझ्या धीराचा जोरात ओरडण्याचा आवाज आला. मी धावत त्याच्या खोलीत गेले. तो बेडवर पडलेला होता आणि त्याला त्रास होत होता. मी विचारलं, भाऊजी काय झालं? तुम्ही एवढे जोरात का ओरडलात? तो म्हणाला, माझ्या छातीत खूप दुखत आहे, कृपया माझ्या छातीची मालिश करून देता का? रात्र झालेली होती, त्यामुळे मीही खूप घाबरले होते. मी पटकन बाम घेतला आणि त्याच्या छातीला चोळू लागले. जशी मी त्याच्या छातीला चोळू लागले तसं त्याला बरं वाटलं. मी विचारलं, आता बरं वाटतंय का? तो म्हणाला, हो, पण तू थोडा वेळ इथंच थांब ना, अजून दुखलं तर. मग मी थोड्या वेळासाठी तिथेच खुर्चीवर बसले आणि मला केव्हा झोप लागली हेच कळलं नाही. जेव्हा जाग आली तेव्हा मी पाहिलं की मी माझ्या धीराच्या बेडवर झोपलेले होते आणि माझी साडी पूर्ण सुटलेली होती. माझं शरीरही जड झालं होतं. मी पटकन उठले आणि साडी गुंडाळली, पण मला प्रश्न पडला की मी तर खुर्चीवर बसलेली होते, मग बेडवर कशी आली आणि माझी साडी का सुटली? मी माझ्या धीराला शोधत किचनमध्ये गेले तर तो किचनमध्ये कॉफी बनवत होता. मी त्याला विचारलं, भाऊजी मी तर खुर्चीवर बसलेली होते, मग बेडवर कशी आले? माझी साडी का सुटली होती आणि माझं शरीरही मला जड वाटतंय. खरं सांगा, तुम्ही काही वाईट तर केलं नाही ना माझ्यासोबत? यावर माझा धीर म्हणाला, हो वहिनी, वाईटच घडलं आहे. जेव्हा तू खुर्चीवर झोपली होतीस तेव्हा मला वाटलं की तुझं शरीर जड होईल आणि तुला वेदना होतील, म्हणून तुला बेडवर टाकलं. मीही तुझ्या शेजारी झोपलो, पण मग मला कसं कळलंच नाही आणि मी माझ्यावरचा ताबा गमावला. मी त्याला थांबवून विचारलं, थांबा भाऊजी, हे सगळं खरंच झालंय का? तुम्ही माझा विश्वासघात केलाय? तो म्हणाला, माझ्या हातून चूक झाली वहिनी, मी माझ्या भावनांवर ताबा ठेवू शकलो नाही. या सर्व गोष्टीवर माझा विश्वासच बसत नव्हता. मी त्याला म्हणाले की भाऊजी, असं तुम्ही माझ्यासोबत कधीच करू शकत नाही, मला यावर विश्वासच बसत नाही. खरं सांगा, तुम्ही खोटं बोलतायत ना माझ्याशी? तुम्ही फक्त मस्करी करतायत ना माझ्याशी? प्लीज खरं सांगा ना. तुम्ही खरं सांगितलं नाही तर माझा जीवच जाईल. मला विश्वास आहे की अशी चूक तुमच्या हातून किंवा माझ्या हातून कधीच होणार नाही, पण खरं सांगा. मी घाबरलेल्या स्वरात म्हणाले. तेव्हा माझी अवस्था पाहून माझा धीर हसू लागला आणि म्हणाला, वहिनी तू वेडी आहेस का? असं काहीही झालेलं नाहीये. मी फक्त तुझी मस्करी करत होतो. मला बघायचं होतं की तुझा माझ्यावर विश्वास आहे का नाही. आपल्या दोघांमध्ये असं काहीच घडलं नाही. जेव्हा तू खुर्चीवर झोपली होतीस तेव्हा मीच तुला बेडवर ठेवले, पण मी त्या रूममध्ये झोपलो नाही, मी तुझ्या रूममध्ये जाऊन झोपलो होतो. आणि साडीबद्दल बोलायचं झालं तर तुला उचलताना ती साडी माझ्या पायाखाली आली आणि त्यामुळे ती साडी सटकली असेल आणि तुझं अंग जड झालंय कारण तू खूप वेळ खुर्चीवर झोपली होतीस, त्यामुळे असं झालं असावं, बाकी काही नाही. माझ्यावर विश्वास ठेव. माझ्या धीराचं बोलणं ऐकून आता कुठेतरी माझा त्याच्यावर विश्वास बसला होता. मी पटकन त्याच्या पाठीत थाप मारून म्हणाले, मूर्ख आहात का तुम्ही? अशी मस्करी परत कधीच करायची नाही, माझा जीव जाईल. तो हसत म्हणाला, वहिनी मी तुझ्यासोबत मस्करी करणार नाही तर कोणासोबत करणार?
तर मित्रांनो, कशी वाटली स्टोरी ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.